नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या प्रेक्षकांना काही दिवसापूर्वी मोठा धक्का सहन करावा लागला. हा धक्का इतका जबर होता की कोणीच त्यातून बाहेर आलेलं नाही. स्टार प्रवाहाच्या या मालिकेत पूर्णाजी म्हणून घराघरात लोकप्रिय झालेल्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं अचानक निधन झालं. काही दिवसापूर्वी मालिकेत आश्रम केसचा निकाल लागला, त्यानंतर लगेच दाखवले गेले. यामध्ये पूर्णाजी अगदी उत्साही दिसल्या. दहीहंडीच्या एपिसोडमध्ये तर अगदी त्यांचे छान आनंदी उत्साही नाचतानाचे सीन दाखवले होते आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्या गेल्याची बातमी समोर आल्याने कोणाचाही विश्वास बसला नाही. ठरलं तर मग या मालिकेत पूर्णाईचं पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री ज्योती चांदेकर ही तेजस्विनी पंडितची आई होती. तेजस्विनी बऱ्याच मुलाखतीमध्ये आपल्या आईविषयी भरभरून बोलायची, तिचं कोड कौतुक करायची, पण तिच्या अशा अचानक जाण्याने तेजस्विनी आणि तिच्या परिवाराला मोठा धक्का बसला आहे. तेजस्विनीनं सोशल मीडियावर एक स्टोरी शेअर केली. ती स्टोरी डोळ्यात पाणी आणणारी आहे. काही महिन्यापूर्वी ज्योती चांदेकर यांची दुसरी मुलगी पौर्णिमा हिने मुलीला जन्म दिला. तिला बऱ्याच वर्षांनी मूल झालेलं. नातवंड खेळवायची ज्योती यांची इच्छा पूर्ण झाली, पण ते सुख त्यांना फार काळ अनुभवता आलं नाही. लाडकी नात कथा वर्षाची व्हायच्या आत आजीचं निधन झालं. आता तेजस्विनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये लहानगी कथा दुडूदुडू आजीच्या फोटोकडे जाते आणि आपल्या आजूबाजूला आजी कुठं दिसत नाही, पण तिचा फोटो मात्र दिसते. हे पाहून कथा त्यांना भेटायला जात होती. या लहानगीला आजीचं जाणं कसं सांगायचं हे घरच्यांसमोरचं प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे ते आजीला भर्र गेली असं सांगतायत. तेजस्विनीने शेअर केलेल्या व्हिडिओ ज्योती चांदेकर यांची नात पाठमोरी दिसत असून ती आपल्या आजीच्या फोटोकडे जाण्याचा प्रयत्न करते. यावर तेजस्विनी कथा आजू भुर्र गेली असं कॅप्शन दिलं आहे.